नमस्कार मंडळी, तीच ती वांग बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर आज बनवूया आपण मस्त अशी चमचमीत गावरान पद्धतीची वांग बटाट्याची भाजी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम वांग बटाट्याची भाजी म्हटलं वांग बटाटा चिरून घेतला पाहिजे. तर इथे मी 2 वांगे आणि 2 बटाटे घेतले आहेत, ते आपण कट करून घेऊया. सर्वप्रथम मी इथं वांगी कापून घेत आहे. वांगी कापून झाल्यानंतर मी बटाटा कापून घेणार आहे, पण इथे मी बटाट्याच्या साली काढणार नाही. बटाट्याच्या सालीसहित वांग बटाटा खूप छान असा अप्रतिम लागतो. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे बटाट्याच्या साली काढून घेऊ शकता. छानपैकी वांग आणि बटाटा चिरून घेऊया. तो वांग बटाटा चिरताना नेहमी पाण्यातच चिरायचं, जेणेकरून ते दोन्ही काळे पडणार नाहीत. तर इथे मी वांग आणि बटाटा चिरून ऑलरेडी पाण्यातच ठेवला आहे. तर आता आपण भाजी करून घेऊया. तर भाजी करण्यासाठी सर्वप्रथम आपण ह्याच्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणसाठी इथे मी अगदी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी खोबरं आहे. ते छानपैकी खरपूस लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की त्याच कढईमध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. इथे मी एक छोटासाच कांदा भाजलेला आहे. अगदी थोडासा लसूण म्हणजे 15 ते 20 पाकळ्या लसणाच्या, 1 इंच आलं आणि एक बारका टोमॅटो, हे सर्व काही छानपैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे अगदी लालसर होईपर्यंत. मसाला व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा आहे. नंतर काही आपण मसाला भाजणार नाही, आपण भाजी मसाला वरूनच घालणार आहोत, म्हणून मसाला ऑलरेडी इथे ह्याच तेलामध्ये छानपैकी भाजून घ्यायचा आहे अगदी तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता मंडळी, तर कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. इथे मी भाजीला चव येण्यासाठी 2 तेजपत्तासुद्धा घातलेले आहेत. नाही घातलं तरी काही हरकत नाही. त्यामध्ये मी भाजलेलं खोबरंसुद्धा घालून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. गॅसची फ्लेम बंद करून आपण हे मिश्रण थंड करून त्याचे एक वाटण तयार करून घ्यायचे आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण भाजी करायची आहे. तर इथे मी 4 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतलं आहे, पाव चमचा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता छान तडतडला की ह्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आपण वांगा बटाटा घालून घ्यायचा आहे. सर्व वांगा बटाटा घालून घ्यायचा आहे, छानपैकी परतायचा आहे. 1 ते 2 मिनटं छान हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे.
आणि 50% वांग बटाटा आपण असाच तेलामध्ये शिजवायचा आहे. तेलामध्ये शिजल्याने का होतं, भाजीला खूप छान अशी चव येते वांग बटाट्याला. 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार म्हणजे भाजीचं जे मीठ घालणार आहोत ते आत्ताच घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ते मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालून मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर वांग बटाटा शिजू द्यायचा आहे 4 ते 5 मिनटं. 4 ते 5 मिनटानंतर तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असं ते वांग बटाटा शिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं त्याला थोडंसं पाणीसुद्धा सुटलेलं आहे, त्यामध्येच ते वांग बटाटा शिजतं. आता आपण जे तयार केलेलं वाटण होतं ते घालून घ्यायचं आहे आणि वरून काही थोडे मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये आहे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा सब्जी मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व काही गरम मसाले असतात, जेणेकरून आपल्याला काही एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नसते. आता हे मसाले आणि वाटण वांग बटाट्याला छान असं कोट झालं पाहिजे इतपत मिक्स करायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपण अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी फक्त 1 वाटी पाणी घातलेलं आहे, तेही गरम आहे, थंड पाणी घालायचं नाही, भाजीला चव येत नाही. गरम पाण्याने खूप छान अशी चव येते भाजीला. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे जाडसर वाटलेले कूट घालून घ्यायचे आहे. ते सुद्धा छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करून पुन्हा एकदा झाकण ठेवून उरलेली भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान अशी अप्रतिम दिसत आहे मंडळी. वरून कोथिंबीर घालून घेऊया मस्तपैकी आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. वांग बटाटा शिजलेला आहे मंडळी, तयार झाले आहे आपली वांग बटाट्याची मस्त चमचमीत भाजी. तर मंडळी आहे की नाही मस्त अशी चमचमीत आणि खमंग भाजी. तर मंडळी तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.